पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचे आरोप करत एका तरुणाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरामध्ये घडलाय. या घटनेमुळे शहरात तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. यामुळे शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजाने घेत पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडला होता. कोपरगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे असून हे अवैध धंदेच या प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून सोहेल शेख या अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा अत्यंत निर्दयीपणे खून करण्यात आलाय. अक्षरशः शरीराचे तुकडे करण्यात आले. कोपरगाव शहर गुन्हेगारीचं केंद्रच बनलं की काय असा प्रश्न नागरिकांना पडलाय. गेल्या तीन ते चार वर्षांपूर्वी तत्कालीन पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी खाकीचा दरारा निर्माण केल्यामुळे कोपरगाव शहर बऱ्यापैकी शांत होतं. मात्र त्यानंतरच्या काळात एकही सक्षम पोलीस अधिकारी न मिळाल्यामुळे कधी गोळीबार तर कधी चाकूचे वार, कोपरगावचा होतोय बिहार. सध्या या प्रकरणामुळे शहरात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
काल संध्याकाळी सातच्या दरम्यान टिळकनगर येथे र- रहिवासी असलेले आमचे हरुणबाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली. त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं, अं, कोणतं नगर हो? कर्मवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतकं भयानक मारहाण झाली ते त्याचे पायाचे तुकडे बिकडे केलं करण्यात आले, हाडं वगैरे बाहेर निघाले, हाताचा तुकडा झाला. तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे, आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. मला हे माहीत नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे, कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे, आम्हाला सगळे सगळेच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं. मात्र दरवेळेस हे काय करतात, कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात. या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं आहे, पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही. पोलीस प्रत्येक दोन नंबर धंद्याला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे. म्हणजे इथं यायचं त्या दोन नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची. पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात. आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो, मोर्चा आणतो, प्रत्येक वेळेस आम्ही समझोता घेऊन आणि मिटून टाकतो, कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचं आहे, आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे. मात्र कोपरगाव शहरात या अड्डा मूर्ख असे झालेले तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात, मारहाण.
केलेले आहे आपण.
अ, काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अ, मारहाणीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा अ, आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण अ, तीन आरोपींना आत्ता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
याच्यामध्ये आपण जवळपास अ, पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
अ, मोठ्या संख्येने जमाव या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडून होता. काय नेमकी परिस्थिती होती, तणावाची परिस्थिती होती, कसं आपण स्थिती हँडल केली आहे?
अ, याच्यामध्ये अ, दोन दरम्यानमधील हे प्रकरण असल्यामुळे थोडीशी वातावरण अ, अ,